बोल. गेली अनेक वर्ष उरुण इस्लामपूर या नगरीचं नाव ईश्वरपूर व्हावं ह्या इच्छेसाठी सर्व इस्लामपूरातील नागरिकांनी खूप मोठं आंदोलन छेडलेलं होतं. त्यासाठी लोकांच्या सह्यांचं गटोळं मान्य निशिकांतदादा नगराध्यक्ष असताना शिवसेना व विकास आघाडी या सर्व सदस्यांनी दादांच्याकडे ते सुपूर्द केलेलं होतं व त्या काळी दादांनी नगरपालिकेत नगराध्यक्ष असताना त्याचा ठराव करून ते शासनाकडे पाठवलेलं होतं. तर शा त्याच ठरावाची आज शासनानं अंमलबजावणी केली व सेंट्रल गव्हर्नमेंटकडं तो ठराव संमतीसाठी पाठवला. ह्या ठरावासाठी त्यावेळी गेली त्या मिटिंगला काही मोजकेच नगरसेवक होते. इस्लामपूरातील लोकांना व जनतेला सर्वांना माहीत आहे की त्या ठरावाच्या वेळी कोण उपस्थित होतं, कोण अनुपस्थित होतं व कोणी विरोध केलेला. त्यासाठी ह्याचं श्रेय कोणी एकट्या दोकट्याने घ्यायची गरज नाही. हे श्रेय इस्लामपूरातील ईश्वरपूर होण्याचे जे सर्व इच्छा असणाऱ्या सर्व नागरिकांचं आहे व त्या काळी असणाऱ्या विकास आघाडीतील सर्व सदस्यांचं आहे. आज उरुण ईश्वरपूर झालं असं जाहीर आज महाराष्ट्र शासनानं जाहीर केलेलं आहे. त्यासाठी ठराव आपला सेंट्रल गव्हर्नमेंटकडे मंजुरीसाठी पाठवलेला आहे. त्या निमित्त आज इस्लामपूर सर्व नागरिकांनी साखर वाटून याचा आनंदोत्सव साजरा केलेला आहे.
आता नेमकी श्रेय सॉरी नाव नामकरण झालंय, त्याचं श्रेय नेमकं कोणाला जातं?
महायुती सरकारचं आहे.
बरं.
हे फक्त देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार व एकनाथ शिंदे हे महायुती सरकार असल्यामुळेच हे झालं.
आता जी शहरातली अं, मुस्लिम संख्या आहे, लोकसंख्या, त्यांना काही याचा म्हणजे नामकरणाविषयी आक्षेप वगैरे?
काही सुद्धा नाही. आज उरुण इस्लामपूर हे समभावापणाचं एकत्रकरण असं समा मानलं जातं. हिंदू मुस्लिम ऐक्याचं गाव आहे. असं कोणतंही आपल्या गावात चित्र घडणार नाही. लोकांची, मुस्लिम समाजाचीही इच्छा आहे की हे ईश्वरपूर व्हावं, असं काही नाही. हे चुकीचा मेसेज आहे.
अत्याधुनिक आणि सर्व सोयी सुविधांयुक्त रुग्णांच्या आरोग्याची काळजी घेणारं आपलं हॉस्पिटल लक्ष्मी नारायण हॉस्पिटल. संपर्क शून्य तेवीस बेचाळीस बावीस सत्तावन्न पंचाहत्तर.